नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ या गोड शब्दाने आपण आपल्या व्हिडिओची सुरुवात करणार आहोत. तुम्ही टायटल बघितलंच असेल की आज आपण कशाबद्दल बोलणार आहे. अर्थातच मी तुम्हाला आज कोणत्याही प्रकारचे टिप्स न सांगता डायरेक्ट रेमेडी करून दाखवणार आहे. आणि हो, ही रेमेडी अशी आहे ना जी तुमच्या चेहऱ्याला एकदम नैसर्गिकरित्या चमक आणणार आहे. त्यामुळं ही रेमेडी तुम्ही नक्की करा. तुम्हाला काय रिझल्ट येतात ते मला कमेंट करायला विसरू नका आणि माझं चॅनल नवीन असल्यामुळे एक सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण घरामध्ये उपलब्ध असणारा एक घटक घेणार आहे, जो आहे दूध. बघा, प्रत्येकाच्या किचनमध्ये दूध हे असतंच. दूध हे आपल्या स्किनसाठी खूप चांगलं आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये माझे सांगत असते की दुधाचे खूप मोठे फायदे आपल्या स्किनसाठी होतात, जेणेकरून आपल्याला आतून जे आपले चेहरा निवळायला जे आहे ना ते मदत करतात आणि खूप छान पद्धतीने त्याचे रिझल्ट आपल्याला मिळतात. दूध हा असा खूप जीवनसत्व, कॅल्शियम असं भरपूर प्रमाणात भरलेलं आहे. त्यामुळे दुधाचा यूज तुम्ही पिण्यासाठीच नाही तर तुमच्या स्किनसाठी सुद्धा करू शकता. तर आज आपण जी रेमेडी बघणार आहोत त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे एक केळी आणि दूध, ह्या दोनच गोष्टी आपल्याला लागणार आहेत. तर ह्या दोन गोष्टीचा यूज करून आपण खूप छान पद्धतीने एक फेस पॅक तयार करणार आहे, जेणेकरून आपली स्किन जे काळवटलेली असेल किंवा खूप मोठ्या प्रमाणात काय होतं, आपण बाहेर जातो त्याच्यामुळे धूळ वगैरे चिपकती आणि चेहरा आपला काळा व्हायला लागतो, पिंपल्स यायला लागतात, मुरूम व्हायला लागतो. जसं वय वाढत जातं तसे अनेक प्रॉब्लेम होतात. पण अनेक प्रॉब्लेम आपण तिथल्या तिथेच थांबवून आपल्या चेहऱ्याची छान पद्धतीने काळजी घेतली तर खूप छान त्याचे रिझल्ट आपल्याला दिसायला लागतात. तर मी सगळ्यात आधी चेहरा धुवून घेतलेला आहे. कोणतीही रेमेडी करताना चेहरा आधी धुवून घेणं खूप गरजेचं असतो, तर तुम्हीसुद्धा तुमचा चेहरा धुवून घ्या. आता मी ते थोडंसं दूध घेत आहे. बघा, इथे मी थोडंसं दूध घेतलं आहे. त्याच पद्धतीने तिच्यातलं दूध मी थोडंसं घेते आणि मी आता माझा चेहरा जे आहे ना ते क्लीन करून घेते. अशा पद्धतीने जे पण धूळ वगैरे असते ती निघून येते. त्याच्यामुळे थोडंसं कॉटन घ्यायचं, कॉटनमध्ये छान दूध घ्यायचं आणि आपली स्किनला ते अप्लाय करून घ्यायचं. मस्त छान पद्धतीने पुसून वगैरे घ्यायचे. जे काही धूळ वगैरे आपल्या स्किनवर असेल ती एकदम छान पद्धतीने कॉटनला चिपकून येते किंवा निघून येते. बघा, अशा पद्धतीने मी कोणतंही प्रोडक्ट वगैरे यूज केलं नव्हतं, त्याच्यामुळं माझी स्किन जी आहे ती खूप छान पद्धतीने क्लीन झालेली आहे. तर चला आपण आपल्या मूळ रेमेडीकडे वळूया. तर त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक केळ घ्यायचं आहे, जे मी इथं घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. ते याच्यातलं ना अर्ध केळ आपल्याला काढून घ्यायचं आहे, अर्धच केळ आपल्याला लागणार आहे. अर्ध केळ इथे काढून घ्यायचं आहे.
जे मी इथे बाउलमध्ये घेतलेलं आहे. तर मी काय केलं नाही, थोडंसं हे मॅश केलं आहे. अशा पद्धतीचं तुम्ही सुद्धा मॅश करून घ्या. अर्धा केळ घ्यायचा आहे, छान पद्धतीने ते एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे कोणत्याही प्रकारच्या गुठल्या वगैरे त्याच्यात राहता कामा नये, म्हणून थोडंसं मॅश करून ते अशा पद्धतीने घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या स्किनला जे आहे ते सहज गतीने अप्लाय करू शकतो. तर सगळ्यात आधी केस सिक्युअर करायचे आहेत. केसांना लागलं तर परत प्रॉब्लेम होतात, त्याच्यामुळे केस सिक्युअर करून घ्या. केस सिक्युअर करण्यासाठी मी इथे बेल्ट वापरलेला आहे. बघा अशा पद्धतीने मी इथं 1 चमचा दूध टाकत आहे. आता हे छान आपण मिक्स करून घेणार आहोत. तर केळीमध्ये असं काय असतं बरं की जेणेकरून आपल्या स्किनला ते खूप उपयुक्त असतं. केळीमध्ये असे भरपूर जीवनसत्व आहेत जे आपल्या स्किनला खूप हायड्रेट करतात आणि जर तुमचा चेहरा ऑइली असेल तर ऑइली बेसच्या चेहऱ्यासाठी खूप उपयुक्त हे आहे. कारण काय करतात की ते तुमच्या चेहऱ्याचं ऑइल जे आहे ना ते ऑब्झर्व करून घेतात आणि खूप छान पद्धतीने तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसायला लागतात. दुधाबद्दल तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे. दुधामध्ये असे क्लिन्झिंग आहे जे तुम्हाला खूप महागड्या महागड्या प्रोडक्टमध्ये सुद्धा मिळणार नाही. तुमचा जर चेहरा खूपच खराब झाला असेल तर तुम्ही फक्त दूध लावणं चालू करा, तुमचा चेहरा एकदम छान चमकदार होईल. तर अशा पद्धतीने बघा मी इथे तयार करून घेतलेलं आहे आपलं फेस पॅक. तर हे फेस पॅक जे आहे ते आपण आता आपल्या स्किनवर अप्लाय करणार आहोत. मस्त छान पद्धतीने आपल्याला अप्लाय करून घ्यायचं आहे. तर ही ना एक क्रीम बेस होते, म्हणजे छान अशी सॉफ्ट <laughs> लागायला लागते आणि खूप मस्त छान पद्धतीने क्रीम जे बेस असतं ना ते तयार होतं त्याने. तर हा फेस पॅक छान मी लावून घेतलेला आहे आणि हा ना बघा किती लिक्विड फॉर्ममध्ये झाले आहे, बिलकुल वाटत नाही की याच्यात केळी जी आहे ना ती मिक्स केलेली आहे म्हणून. तर तुम्ही छान पद्धतीने हे अप्लाय करा तुमच्या स्किनला सगळीकडे. आणि आता आपण काय करणार आहे, 15 मिनटं हे ठेवून असंच देणार आहे. 15 मिनटानंतर आपण चेहऱ्याचे जे मसाज असते ती करून घेणार आहे. चला 15 मिनिटांनी मी तुम्हाला, तर बघा इथे 15 मिनटं झालेले आहे आणि ना थोडासा सुकलेला आहे. तर माझ्या ह्याच्यातनं थोडंसं राहिला होता फेस पॅक, आता मी तोच हाताने घेते आणि छान पद्धतीने आपल्याला काय करायचं याची मसाज करून घ्यायची आहे. तुमच्या स्किनची खूप छान पद्धतीने तुम्हाला आता मसाज करून तो फेस पॅक आपल्याला रिमूव्ह करायचा आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण डोळ्याला सुद्धा नंतर लावणार आहे, कारण बघा आपण आता ठेवणार नाही जास्त वेळ, त्याच्यामुळे डोळ्याला लावू शकतो. आणि तुम्ही काय करायचं आहे, जर तुमच्या डोळ्याखाली खूप काळा असेल ना तर छान पद्धतीने त्याची मसाज करून घ्या. आता माझ्या डोळ्याखाली काळा नाही आहे, पण तुमच्या असेल तर तुम्ही नक्की करा, त्याने खूप छान तुम्हाला रिझल्ट येतील. कधी कधी आपल्या इथेसुद्धा खूप छान पद्धतीने आपल्या करून घ्यायचं, कारण इथं काळं दिसतं तुम्हाला. तर अशा पद्धतीने मी काय करते, छान मसाज करून घेते, कारण जेणेकरून जे आपण यूज केलेलं आहे ते आपल्या स्किनमध्ये छान ऑब्झर्व होईल आणि त्याचे जे रिझल्ट आहेत ते आपल्याला खूप छान पद्धतीने मिळतील. तुम्ही तुमच्या होटांनासुद्धा लावू शकता, कारण दोन्हीही आवश्यक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे कोणतेही साईड इफेक्ट होणार नाही आहेत. बघ अशा पद्धतीने मी सगळ्या जे आहे ना स्किनला वगैरे लावून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने तुम्हाला मस्त मसाज करून घ्यायचे आहे आणि नंतर हा जो फेस पॅक आहे तो आपला आपोआप रिमूव्ह होते आणि मग आपण स्किन धुण्यास रेडी आहोत. आपण जेव्हा मसाज करतो ना तेव्हा आपल्या स्किनला खूप छान रिझल्ट आपल्याला कोणत्याही रेमेडीचे येत असतात. तर चला मी आता स्किन धुवून येते, मग आपण त्याचे रिझल्ट बघूया. तर अशा पद्धतीने मी छान माझा चेहरा धुवून आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता की असा जो एक नॅचरल ग्लो तुमच्या स्किनवर येते. बघा, कोणतीही रेमेडी आपण एकदा केली की लगेच त्याचे रिझल्ट दिसत नाही, त्यामुळे तुम्हाला ती सतत करायची आहे आणि त्याचे रिझल्ट घ्यायचे आहे. चला या छोट्याशा व्हिडिओने मी माझा व्हिडिओ संपवते. बाय.